इथलं आता इतकं मला सगळेच म्हणतायत, काही दिवसांनी तुझंही असंच काहीसं असेल, हे हे तुझी तुझी रिहर्सल व्हावी म्हणूनच आम्ही हे सगळं करतोय असं सगळे मला म्हणतायत. बट I don't know आता कसं असेल ते. I am also excited.
आम्ही सगळ्या इव्हेंटमध्ये जाऊन तिला त्रास देणार आहोत आणि खूप सारं जेवण जेवणार आहोत तिकडे जाऊन, कारण का हम खाने के लिए कहीं भी जा सकते हैं.
हॅलो, नमस्कार. AtoZ Marathi मध्ये खूप खूप स्वागत. मी खूप एनर्जी घेऊन आली आहे ॲक्च्युली हा इंटरव्ह्यू करण्यासाठी, कारण की आम्ही धम्माल आणि खरं सुरुवात अशी डान्स वगैरे काय कमाल आमचं स्वागत केलं आहे. तुम्हाला कळलंच असेल या दोघांना पाहून की आम्ही कुठे आहोत. एका ग्रँड आपण शाही विवाह सोहळा म्हणू शकतो. या शाही विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही अ, जान्हवी आणि जयंतच्या शाही विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आलेलो आहोत अ, दोघांसोबत गप्पा मारण्यासाठी. आणि दोघांकडे बघून हळद लागलेली आहे असं वाटतंय.
ते बघ.
दोघांचंही.
दोघांनाच नाही, आम सगळ्यांना लागली आहे. आणि एका अशी हळदीची होळी होळी केली गेलेली आहे.
मी हर्षदादाही बघ आता तिकडे त्याला मी.
सगळ्यात आधी दोघांचं खूप खूप स्वागत AtoZ Marathi मध्ये.
Thank you so much आणि welcome.
Okay, so खूप छान welcome केलंय तुम्ही यांचं. काय डान्स केला आपण सगळ्यांनी मिळून.
तुमच्यासाठी डान्स केला.
आणि आम्हाला तुमचं असं welcome करताना खरंच आम्हाला खूप आनंद झाला, आ- कारण तुम्ही ऑल the way मुंबईवरून या लग्न कार्यासाठी आला आहात, पुण्यात, तेही पुण्यालाच, त्यामुळे खरंच छान वाटलं.
हा तुमचा हळदीचा लुक पहिल्यांदा खूप सुंदर दिसतोय. गुलाबी गुलाबी एकदम गोड दिसताय दोघेही, मेड फॉर इच अदर. खरंच खूप छान दिसताय. या लुकबद्दल आधी माहीत होतं की रेडी झाल्यावर कसं वाटतं की हळदीसाठी हा छान लुक आहे?
बेसिकली आमची जी स्टायलिस्ट आहे, जी स्वतः एक ॲक्ट्रेस पण आहे, शाल्मली तोळे. सो शाल्मली ताईने खूप छान पद्धतीने अ, सगळ्यांचे आउटफिट केले आहे. युजली जर आपण बघितलं की हळदी सिक्वेन्स म्हटलं किंवा रिअल लाईफमध्ये हळद म्हटली की सगळ्यांचे येल्लो कलरचे कपडे असतात, पण जर तू आता इथे सगळ्यांना बघशील तर जी वराडी जे आहेत, जे पाहुणी माणसं आहेत, ते सगळे येल्लोमध्ये दिसतील आणि त्यांना कॉन्ट्रास्ट असे ज- अ, जयंत जान्हवीचे कपडे असावे. सो आम्हाला तिने हा आउटफिट दिला आणि सगळ्यांचं असं होतं की अरे हळद आहे, मग यांना येल्लो का नाही? तर ती म्हणाली हीच माझी थीम आहे की त्यांना मला नवरा नवरीला हळदीच्या वेळेस येल्लो कपड्यांमध्ये नाही बघायचं आहे. सो हा इतका विचार तिने केला आहे.
क्या नाही, म्हणजे मी तर सगळ्यांचंच कौतुक करेन की ज्या प्रकारे या ग्रँड स्पेक्टॅ स्पेक्टॅकलला उभं केलं आहे zee marathi ने आणि अ, आमच्या प्रोड्युसर्सने, सगळ्यांनी मिळून खूप मेहनत घेत आहेत. इथे गेली सहा दिवस आम्ही शूट करतोय दिवस रात्र, पण ज्या मोमेंटला आम्ही सेटवर येतो आणि हे सगळं बघतो, एवढं भव्य वे- अ, प्रकारे जे उभारलं आहे, त्यामुळे आम्हाला इतकी एनर्जी येते. आणि आज तुम्हीही आलात मुंबईवरून आम्हाला भेटायला, सो त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार. पण खूप मजा आली.
तू आता बोललास की आम्ही नॉनस्टॉप शूटिंग करतोय, पण तुमच्या दोघांकडे बघून अजिबात वाटत नाही एवढे फ्रेश आणि एवढी एनर्जी. काय म्हणजे हे सगळं माहोल बघता जेव्हा तुम्हाला कळालं की अ, zee marathi वाहिनी आपल्या लग्न सोहळ्यासाठी इतकं छान पॅलेस आणि इतकं छान आयोजन करते, तर काय पहिल्यांदा फील झालं यार? कोणाला फोन केलायस पहिला की यार असं असं आहे?
ऑफकोर्स माझ्या खऱ्या होणाऱ्या नवऱ्याला, आणि मी त्यालाच सांगितलं हे सगळं आणि ऑफकोर्स आईला पण, आणि त्याला हे सगळं दाखवलं. पण अ, खरंच आम्हालाही माहीत नव्हतं की हे इत ग्रँड लेवलला होणार आहे हे माहीत आहे, पण त्या लेवलची रेंज एवढी असणार आहे हे आम्हाला खरंच माहीत नव्हतं. जे आम्ही इथे आल्यानंतर आता रोज आम्ही शूट करतोय तर आम्ही बघतोय आणि खूप म्हणजे खूप मी खरंच zee marathi आणि आमचे प्रोड्युसर सुनील भोसले सर यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि हा अख्खा ग्रँड सोहळा बघताना प्रेक्षकांनाही खूप मजा येणार आहे, सो प्लीज मिस करू नका.
तुम्ही नक्की पहा आजपासून सत्तावीस ते अ, दोन फेब्रुवारीपर्यंत अ, हा भव्य महासोहळा आहे, मंग भव्य मंगल कार्य आहे. जयंत जान्हवीचं लग्न सोहळा आहेच, त्याचबरोबर आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा पण आहे. तर प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे दीड तासाचे एपिसोड बघून, सो नक्की पहा.
तू जसा जयंत म्हणून अबोल म्हणजे थोडासा असा शाय वगैरे दाखवला, तसं तू खरा पण वाटतं मला. आहे का असा दिव्या?
तुला नाही जाऊ देत, मी तुलाच विचारेन तुला काय वाटतं ते सांग, मग मी सांग.
तिने सांगितलं.
नाही, मला सांगितलं हो, मला शाय, शांत आणि गुड बॉय वाटतं.
जयंत म्हणून जसा वाटतो तसाच मेघन म्हणून आहेस का असा प्रश्न आहे तिचा. अजिबात नाही.
ते ऑनस्क्रीन असल्यासारखाच आहे का?
इंटरव्ह्यू त्यांना ही त्याचं मी त्याचं एक सांगू का, he is a very म्हणजे खूप गोड आहे हा मुलगा आणि तू थोडा वेळ देशील ना त्याला, तो आधी बघतो आजूबाजूला, जर क्लिक झालीस ना तू त्याला, मग तो छान गप्पा मारेल.
काय क्या बात आहे, मग सगळ्या गप्पा मारेन मी. चंद्र तारे.
सगळं मग नॉनस्टॉप बोलतो तो. मग मी नाही बोलले ना का त्याला प्रश्न पडतो, का नाही बोलत आहेस, काही झालंय का आज?
कालच मी तुला विचारलं, दिवसभर आपण बोललो नाही, कारण का दुस दोन दोन तीन तीन युनिटमध्ये शूट होतं आणि अ, जेव्हा कधी आमचं कॉन्व्हर्सेशन आहे तेव्हा रात्री आम्ही विचारतो, अरे काय झालं काय?
सो तो ते बॉन्ड आहे हो, तसा बॉन्ड आता आमचा झालेला आहे.
असं असतं ते.
आता तू बोललीस की हे सगळं मी माझ्या खऱ्या नवऱ्याला फोन करून अ, दाखवलं किंवा सांगितलं, तर आता अ, म्हणजे जान्हवीचं तर लग्न होतंय, पण काही दिवसात आपण अ, दिव्याच्याही लग्न सोहळ्यासाठी जाऊयात. बोलवशील ना? म्हणजे बोलवणार ना?
नक्की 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 बोल.
तर इथे सगळं बघितल्यानंतर तुझ्या डोक्यात असं काही येतं की यार मला हे माझ्या लग्नासाठी ठेवायचं आहे, मला हा लुक करायचा आहे, मला हेही ठेवायचं?
का मला इथलं आता इतकं मला सगळेच म्हणतायत काही दिवसांनी तुझंही असंच काहीसं असेल, हे तुझी तुझी रिहर्सल व्हावी म्हणूनच आम्ही हे सगळं करतोय असं सगळे मला म्हणतायत, बट I don't know आता कसं असेल ते. I am also excited.
बरं, जशी ती स्वतःच्या लग्नासाठी एक्सायटेड आहे तसं ॲज अ फ्रेंड म्हणून तुम्ही की यार खूप अ, दिव्याच्या लग्नात नाचायचं आहे, खूप धम्माल करायची अशी एक्साइटमेंट असेल.
प्लॅन झाले म्हणजे म्हणजे काय, आम्ही आम्ही सगळ्या इव्हेंटमध्ये जाऊन तिला त्रास देणार आहोत आणि खूप सारं जेवण जेवणार आहोत तिकडे जाऊन, कारण का हम खाने के लिए कहीं भी जा सकते हैं वैसे वाले.
फक्त यांना शूटिंगमधून वेळ मिळेल, पण झालाय, सगळ्यांचा प्लॅन झालाय आणि तो तुम्हाला नं- जेव्हा केव्हा असेल तो सोहळा तेव्हा बघायला मिळेल.
तर ऑलमोस्ट झालेला आहे. आता केवढी गोड लाजती आहे, लग्न म्हणलं की ती खरंच लाजतीच आहे. सो आता सगळी तयारी सुरुवात झाली असेल, पण तू खरं स्वतः असं ब्लेस समजत असेल की आपला खऱ्या आयुष्यात
खरं सांगू का, जेव्हा मी हा शो घेतला आणि मला नरेट केल्या सगळ्या गोष्टी आणि सा सांगितलं की असं असं आहे, हे हे आहे, सो तेव्हाच मी आमचे जे सर आहेत, अच्छा सर आहेत अ, सुनील सर, त्यांना मी म्हटलं होतं सर माझं लग्न असणार आहे तर मग तुम्ही जरा विचार करावा की करायचं आहे पुढे कंटिन्यू. तर ते म्हणे नाही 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 आपण सगळं मॅनेज करू, सगळं मॅनेज करू. सो तेव्हापासून डोक्यात एक प्रश्न होता की कदाचित हे हा लग्न सोहळा आणि खरा लग्न सोहळा हे साधारण मागे पुढे मागे पुढे या दरम्यान असणार आहे. तर ती एक धाकधूक होतीच, पण खरं जे असतं ते ऑफकोर्स आता तुझं लग्न झालंय तर तुम्हाला कळेलच लवकरच. सो आता टॅगलाईन्स येणार आहे, दिव्याचा शाही विवाह सोहळा.
आणि तू या लग्नाने खुश नाही आहेस?
So thank you so much आणि खूप गोड दिसताय, खूप मज्जा आली आणि wish you all the best दोघांनाही आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you guys.
प्रेक्षकांना काय?
सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी तुम्हाला एक मोठं भव्य मंगलकार्य, एक नाही सॉरी दोन मंगलकार्य बघायला मिळणार आहेत. म्हणजेच जान्हवी आणि जयंतचा लग्न सोहळा आणि आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा समारंभ. तर
तर पाहायला विसरू नका हा भव्य मंगल कार्य ऑन zee marathi.
lakshminivas आणि पारू या दोन्ही मालिकेंचा महासंगम फक्त आपल्या झी मराठीवर.
क्या बात आहे. तसा हा माहोल बघताना दिव्या, तू त्याला जर इथे घेऊन आली असती तरी तुमचा शाही विवाह जो एकदम ग्रँड झाला असता. काय
करून टाकलं असतं इथेच. जे मी शॉर्ट झाल्यानंतर हे पण सगळ्यांनी सांगितलेलं आहे, पण त्याचं असं होतं की नाही आधी तू रिहर्सल करून घे, मग आपण इथे ॲक्च्युअल खायला खरी टॉप जाणार आहे, इथं तर रिहर्सल आहे. तो जरा आहेच जरा टेन्शनमध्ये, बट ठीक आहे,
छान झालं. Thank you, thank you so much.